नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं व्हायब्रंट ॲडमिशन गायडन्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, कालच engineering cap round वनचा रिझल्ट जाहीर करण्यात आलेला आहे सीईटी सेलकडून. अनेक विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, काही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही आहे. एक्झॅक्टली कॉलेज मिळाला असेल तर पुढची प्रोसेस काय आहे, नेक्स्ट राऊंडला BETTERMENT करायचं असेल तर काय करावं लागतं, freeze not freeze exactly concept कशा पद्धतीने आहेत आणि आपल्याला कॉलेजला जावं लागेल का, <clears throat> असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांनी पालकांच्या मनामध्ये आहेत. अगदी थोडक्यामध्ये सांगतो की आता एक्झॅक्टली कॅप राऊंड वन नंतर पुढच्या प्रोसेस कशी केली पाहिजे आणि कुठल्या गोष्टी महत्वाच्या लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपण सुरुवातीला इथे बघूया की जे आता ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं त्यांच्यासाठी महत्वाचा काय शेड्यूल दिलेला आहे. इथे बघा की बघा, accepting to the offered seat by candidate through his her log in as per allotment of CAP round one. आता इथे मध्ये महत्वाचं बघा की याच्यात काय सांगितलंय, सी पॉईंट लक्षात घ्या, candidates who have been allotted seat as per their first preference in round one, auto freeze म्हणतात त्याला, shall pay the seat acceptance fee by online. कशा किती तारखेपर्यंत आहे ती पण फीस ऍक्सेप्टन्स फी किती आहे, सोळा ते अठरा तारखेपर्यंत आहे. हा एक झाला. ऑटो फ्रीज काय असतं हे सगळं सांगतो मी तुम्हाला, फक्त लक्षात घ्या महत्वाचं काय. पुन्हा काय सांगितलं, candidates who have allotted other than first preference, म्हणजे काही विद्यार्थी असतील त्यांनी सपोज एक पन्नास ऑप्शन ठेवलाय, त्याच्यातला पहिला प्रिफरन्स असेल तर त्याला ऑटो फ्रीज होतं, त्याला ऍडमिशन घेण्यासाठी वेळ सोळा ते अठरा आहे. आता पहिल्या प्रिफरन्सच्या व्यतिरिक्त जर कुठलं कॉलेज मिळालेलं असेल तर काय सांगितलं, candidate who have allotted other than first preference and self freeze their allotted in round one through their log in must accept the seat and shall pay the seat acceptance fees through online mode. ते देखील सोळा ते अठरा मध्ये. म्हणजे ज्यांना वेगळं पहिल्या प्रिफरन्सच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं मिळालं असेल आणि त्यांनी जर फ्री फ्रीज केलं असेल त्यांना सुद्धा ऍडमिशन घ्यावं लागेल कॉलेजला जाऊन सोळा ते अठरा मध्ये. आता अजून तिसऱ्या प्रकारचे विद्यार्थी असतील की ज्यांना पहिल्या प्रिफरन्सच्या व्यतिरिक्त दुसरं कॉलेज मिळालंय आणि त्यांना BETTERMENT पाहिजे असेल तर त्यांना बघा काय सांगितलं, candidates who have allotted other than first preference and want betterment, आणि त्यांना BETTERMENT पाहिजे, नेक्स्ट राऊंडला जायचं असेल, in the subsequent round must claim the allotted seat in round one by accepting that the seat seat by choosing not freeze option. त्यांना त्यासाठी not freeze आहे for betterment and shall pay the seat acceptance fee through online mode. आता ह्या सर्व गोष्टीसाठी सोळा ते अठरा तारखेपर्यंत आहे, सोळा ते अठरा तारखे असे तीन दिवस दिलेले आहेत. आता एक्झॅक्टली बघूया की हा नियम कशा पद्धतीने आहे आणि कुठल्या गोष्टी महत्वाच्या आहेत हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता आपण थोडंसं हे बघूया की काय काय गोष्टी होऊ शकतात आणि कुठल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना या गोष्टी करता येतील. ठीक आहे, आता लक्षात घ्या, पहिला पहिली गोष्ट काय आहे की ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे, आता जे एखाद्या विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालेलं आहे, ठीक आहे, अलॉटमेंट झालेली आहे त्याची, आता त्याचा जर प्रिफरन्स जो आहे हा जर एक नंबरचा असेल, सपोज आता त्याचा सीओईपी ला त्या विद्यार्थ्याला कॉम्प्युटर सायन्स ब्रांच मिळालेली आहे, हा त्याने एकूण समजा एक दहा ऑप्शन ठेवलेले असतील आणि त्या दहा ऑप्शन पैकी त्याला पहिल्या नंबरचा ऑप्शन मिळालेला असेल, फर्स्ट नंबरचा प्रिफरन्स, तर त्या विद्यार्थ्याचा काय होणार आहे? ॲटो फ्रीज, ॲटो फ्रीज होणार त्याचं. म्हणजे पहिला प्रिफरन्स विद्यार्थ्यांना बाय एनी चान्स घ्यावाच लागतो, त्याला सेकंड राऊंडला जाता येत नाही, नेक्स्ट राऊंडला अपग्रेडेशन नसतं, त्याचा प्रवास इथेच थांबणार. म्हणजे जे काही कॉलेज मिळालं असेल आणि त्या मिळालेल्या चॉईसमध्ये जर तुम्हाला एक नंबरचं कॉलेज मिळालं असेल तर त्यांचा ॲटो फ्रीज होतो. मग त्या विद्यार्थ्यासाठी काय आहे, ऑनलाईन तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी भरावी लागेल आणि इमिजिएटली कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यावं लागेल. ॲडमिशनसाठी वेळ दिलेला आहे सोळा ते अठरा तारखेपर्यंत. ॲडमिशन घ्यायचं म्हणजे कॉलेजच्या फीचा डीडी काढायचा आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घ्यायचे आणि कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं. त्या विद्यार्थ्यांना नेक्स्ट राऊंडला जाता येत नाही. हे कोणासाठी? ज्यांना फर्स्ट प्रिफरन्स मिळाले त्या विद्यार्थ्यांचा ॲटो फ्रीज होतं. आता दुसरं ऑप्शन काय आहे सर अजून? तर आता बघा, तुम्ही ऑप्शन्स ठेवलेले आहेत, एकूण तुम्ही एक पन्नास ऑप्शन्स ठेवलेले आहेत, एक ते पन्नास, ठीक आहे. तुम्हाला एखादं कॉलेज मिळालेलं आहे, सपोज आपण पकडूया वीस नंबरचं कॉलेज तुम्हाला एक्स वाय झेड मिळालेलं आहे. असं पकडून झाला की तुम्हाला व्हीआयटी मध्ये ईएनटीसी ब्रांच मिळाली, ईएनटीसी ब्रांच मिळाली, ठीक आहे. आता या विद्यार्थ्यासाठी ऑप्शन्स काय आहे? आता या विद्यार्थ्याला जर नेक्स्ट राऊंडला जायचं असेल, पुढे जर सेकंड राऊंडला जायचं असेल तर या विद्यार्थ्याला दोन प्रकारचे ऑप्शन्स असतात. एक आहे फ्रीज आणि दुसरं ऑप्शन असतं not freeze, not freeze. आता बघा, जर त्या विद्यार्थ्याला जर वाटत असेल मला हेच कॉलेज पाहिजे, व्हीआयटी मध्ये ईएनटीसीच पाहिजे मला, आता मला पुढच्या राऊंडला जायचं नाहीये, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, फ्रीज करा. जर तुम्हाला नेक्स्ट राऊंडला जायचं नसेल तर फ्रीज केलं तर काय प्रोसेस आहे, उद्यापासून सोळा ते अठरा मध्ये काय लॉग इन करायचं, एक हजार रुपये ऑनलाईन फीस असते, ही फी भरायची आणि कॉलेजला जाऊन ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट करायची. हे विद्यार्थी जे फ्रीज करतील ते सुद्धा विद्यार्थी सेकंड राऊंडला जाऊ शकत नाहीत. ॲटो फ्रीज करणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा कॉलेजला जावं लागेल ऍडमिशनसाठी. जे विद्यार्थी फ्रीज करून टाकतील त्या विद्यार्थ्याला सुद्धा कॉलेजला ऍडमिशन घ्यायला जावं लागेल. असे दोन्ही प्रकारचे विद्यार्थी सेकंड राऊंडला एलिजिबल नाही आहेत. आता त्याच विद्यार्थ्याला व्हीआयटी मध्ये ईएनटीसी मिळालेलं आहे. सर मला आता पुढच्या राऊंडसाठी म्हणजे मला व्हीआयटी मध्ये I T मला बघायचं मिळेल का, किंवा मला पीआयसीटी मध्ये ईएनटीसी मिळेल का, हे मला ट्राय करायचं आहे नेक्स्ट राऊंडसाठी. तर नेक्स्ट राऊंडला जायचं असेल आणि ही सीट होल्ड करायची असेल, हातात ठेवायची असेल, तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी not freeze करायचं. Not freeze याची सुद्धा फीस एक हजार रुपये आहे. एक हजार रुपये ऑनलाईन फी पे करायची. अशा विद्यार्थ्यांना कॉलेजला व्हिजिट करण्याची गरज नाही, घर बसल्या ठिकाणी तुम्ही not freeze करू शकतात. सर्व विद्यार्थ्यांचा आम्ही व्हायब्रंटमध्ये करूनच देणार आहे. हे not freeze करायचं, ही सीट हातामध्ये राहणार व्हीआयटी ईएनटीसी. आपण नेक्स्ट राऊंडला जाणार, म्हणजे पुढच्या राऊंडला. आता कॅप राऊंड टू मध्ये गेलो सपोज, आता आपण कॅप राऊंड टू ला गेलो, पुन्हा कॅप राऊंड टू ला आपण ऑप्शन्स फॉर्म भरले. सपोज त्या एखाद्या विद्यार्थ्याला जर व्हीआयटी मध्ये पुन्हा सपोज I T मिळालं, सपोज व्हीआयटी मध्ये I T मिळालं, तर त्या विद्यार्थ्याला काय करावं लागेल? तर त्या विद्यार्थ्याचं आधीचं ऑप्शन कॅन्सल होणार. त्या विद्यार्थ्याकडे अशी चॉईस राहणार नाहीये की ईएनटीसी घेऊ का I T घेऊ, असं नाहीये. जेव्हा नेक्स्ट राऊंडला एखादं कॉलेज मिळणार आहे तेव्हा पहिल्या राऊंडची सीट तुमच्या हातातून गेलेली असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडला कॅप राऊंड टू ला असेच ऑप्शन टाकायचे जिथं आपल्याला जायचंय, असे विनाकारण दुसरे. आता सपोज काही विद्यार्थ्याला आता व्हीआयटी मध्ये सपोज इथे व्हीआयटी मध्ये तुम्हाला एखादी ब्रांच मिळाली, सपोज I T मिळाली आहे, तुम्ही पुन्हा एखाद्या कॉलेजमध्ये सपोज पीआयसीटी आहे, पीआयसीटी मध्ये तुम्ही ईएनटीसी टाकलेली असेल, ईएनटीसी मिळालं तुम्हाला आणि तुम्हाला वाटत असेल की पुन्हा मला व्हीआयटीचं आय टीच पाहिजे, असं नाही होणार. तुम्हाला हे नेक्स्ट राऊंडला मिळालं तर तेच कॉलेज तुम्हाला घ्यावं लागेल, आधीचं कॉलेज जाणार आहे. त्याच्यामुळे नेक्स्ट राऊंडला असे ऑप्शन्स टाका जिथं तुम्हाला जायचंय. ठीक आहे. आता पहिल्या राऊंड पुरतं एक लक्षात ठेवा, ॲटो फ्रीज कोणाला माहिती आहे की ज्यांना पहिल्या नंबरची चॉईस मिळाली त्यांना ॲटो फ्रीज करावं लागेल. ज्यांना पहिला प्रिफरन्स सोडून दुसरं कुठलं कॉलेज मिळालेलं आहे आणि त्यांना तेच पाहिजे होतं, आता पुढच्या राऊंडला जायचं नाहीये, अशा विद्यार्थ्यांनी फ्रीज करा, एक हजार रुपये भरायचं, फ्रीज करून टाकायचं आणि कॉलेजला जाऊन सोळा ते अठरा तारखेमध्ये जाऊन ऍडमिशन घ्यायचं. तीनच दिवस आहेत, ऍडमिशन घ्यायचं. आता तुम्ही कॉलेज तर घेतलंय आणि मला पुढच्या राऊंडला पण जायचंय, त्यांना म्हणतात BETTERMENT. अशा विद्यार्थ्यांनी not FRZ करायचं. Not FRZ केलेल्या विद्यार्थ्यांना कॉलेजला जायची गरज नाही, घर बसल्या ठिकाणी तुमची BETTERMENT होते, एक हजार रुपये भरायचे, नेक्स्ट राऊंडला जायचं, नेक्स्ट कॅप राऊंडला चॉईस फिलिंग डबल पुन्हा करता येते. त्यामुळे एक छोटं सजेशन आहे की विद्यार्थ्यासाठी, ज्या विद्यार्थ्यांना नंबर लागलाय अशा विद्यार्थ्यांनी फ्रीज करण्याची घाई अजिबात करू नका, कारण की कॅप राऊंड टू होणार आहे, कॅप राऊंड थ्री होणार आहे. तुम्हाला जसं जसं पुढे जाईल तुम्हाला चांगलं कॉलेज मिळण्याची पॉसिबिलिटी जास्त प्रमाणामध्ये वाढत जाते. त्यामुळे फ्रीज करू नका. फ्रीज केलं तुम्हाला हेच कॉलेज घ्यावं लागेल, पुढे जाता येत नाही. Not FRZ करा, नेक्स्ट कॅप राऊंडला आपण अजून चांगले ऑप्शन ठेवून बघूया काय होईल ते. अजून पुन्हा कॉलेज मिळालं, थर्ड कॅप राऊंडला तुम्हाला अपग्रेडेशनसाठी जातं, म्हणजे BETTERMENT थर्ड राऊंड पर्यंत आहे. त्यामुळे फ्रीज करण्याची कोणच घाई करू नका. ज्याला वाटत असेल की मला हेच पाहिजे होतं, मला हेच कॉलेज पाहिजे, जरी पुढे आता थांबायची इच्छा नाही, अशाच विद्यार्थ्यांनी फ्रीज करून टाका. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, ज्या विद्यार्थ्याला कॉलेजच मिळालं नाहीये अशा सर्व विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड टू चा वेट करा. कॅप राऊंड टू मध्ये आपण पुन्हा फ्रेश चॉईस फिलिंग करता येते, अजून काही कॉलेजेस ऍड करता येतील किंवा काही विद्यार्थ्यांना ब्रांचसाठी जर मार्कानुसार जर ऍड करायची इच्छा झाली तर आपण अजून ब्रांचेस ऍड करून जास्तीत जास्त ऑप्शन ठेवण्याचा प्रयत्न करू आणि कॅप राऊंड टू मध्ये त्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट होईल. अशा पद्धतीने ही एंटायर प्रोसेस आहे. जर काही समजलं नसेल किंवा काही अडचणी असतील तर आपल्या वायब्रंटच्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे, संभाजीनगर कुठल्याही शाखेला व्हिजिट करा, कॉल करा, आम्ही तुमची सर्व प्रोसेस करून देऊया मित्रांनो. Thank you so much.